काल पुणे येथील महात्मा फुले वाड्यात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची 193 जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील महिला यांनी महात्मा फुले वाड्यात सहकुटुंब व शाळेतील विद्यार्थी, अनेक पक्ष व संघटनेच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने महिला व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
आता Republican 24 news, आवाज तुमचा पालक. आपण सध्या पुणे येथे आहे आणि पुणे येथे आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्त इथं महात्मा फुले वाडा इथं आलेला आहे आणि या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे. मॅडम, कुठं आला, काय सांगा?
आम्ही पुणे महानगरपालिकेतल्या हिंगणे गावातल्या शाळेच्या मुली आहेत. पुणे महानगरपालिका 115 शाळा मुलींची तिथल्या या विद्यार्थिनी आहेत आणि या आमच्या शाळेमध्ये संपूर्ण स्लम एरियातल्या मुली शिकायला येतात. परंतु ज्यांनी यावर्षी एक उपक्रम त्यांना मी दिला होता की सावित्रीबाई फुलेंनी जो काव्य फुले कविता संग्रह लिहिला आहे, त्या कविता 39 कविता ह्यांच्या पाठ आहे मुलींच्या आणि त्यामध्ये त्या एक खूप सुंदर कविता आहे की तयास मानव म्हणावे का. म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला. प्रचार आणि प्रसार केला नाही तर त्यांनीच ते समाजसुधारक सुद्धा होते. त्यांनी ह्याच फुले वाड्यामध्ये ज्ञानाची ज्योत लावली असेल किंवा ह्या विहिरीमधून हा हौद सर्वांना मोकळा करून दिला होता पाण्यासाठी. अशा अनेक पैलूंनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यामध्ये अनेक पैलू होते. त्यापैकी सावित्रीबाई फुले एक शिक्षणात त्यांना क्रांती केलीच, पण त्या समाजसुधारक सुद्धा होत्या. परंतु त्याही पलीकडे जाऊन त्या कविता करत होत्या. या आद्य क्रांतीच्या पहिली कविता आहे ती तयास मानव म्हणावे का, माझे विद्यार्थी सादर करते.
कविता कोणती आहे आम्हाला ऐकायला?
ज्ञान नाही,
ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे काय? दे रे हरी कलंगी काही, पशु तैसे बोलत नाही, विचार आचार काही, तयास मानव म्हणावे काय?
त्याचं नाव आहे डॉक्टर वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यानिकेतन. आम्ही आज या गेटअपमध्ये आलोय कारण आमचा एक डान्स होता. एक योगायोग म्हणजे आमचं सावित्रीबाई फुले या हॉलमध्ये नेमकं सावित्रीबाई फुलेंविषयीच एक बालविवाहाच्या विषयीच आमचा एक नृत्य सादर केला आम्ही आणि तो एकदम छान असा परफॉर्म करून आम्ही इथे सावित्रीबाई फुलेंच्या दिवशी इथं भेट द्यायला आलेलो आहोत आणि आम्हाला खूप भारी वाटतं इथे येऊन, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि हे एक नवीन अशी काहीतरी इथं आशा आहे की सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी एवढं सगळं केलं, त्यांना आम्ही इथं नमन करण्यासाठी इथं त्यांच्या भेटीला आलेलो आहे असंच वाटतं.
आणि सगळेच या सावित्रीबाई फुलेच्या या वेशामध्ये आला आहात, काय सांगाल याबद्दलचं?
एक तर आम्हाला एक खूप छान वाटतंय, कारण की आम्ही सावित्रीबाई फुलेंचा लुक करू शकतो, त्यानंतर आम्ही त्यांच्याविषयी बोलू शकतो. तर आम्हाला जे आम्ही इथं उभे आहोत, जे आम्ही तुमच्यासमोर बोलतोय ना, हे त्यांच्यामुळेच असं आम्हाला वाटतं.
आज माता सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं तुम्ही इथं अभिवादन करण्यासाठी आलात आणि ते पण ॲडव्होकेटच्या या वेशात आलात, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा वजाळे, ॲडव्होकेट श्रद्धा वजाळे. मी यावर्षी पहिल्यांदाच ॲज अ ॲडव्होकेट म्हणून या ठिकाणी आले आहे. मी गेले 3-4 वर्ष झालं, जसं मला या ठिकाणाबद्दल माहीत पडलं किंवा मी स्वतः प्रवास करत होते तेव्हापासून मी ते स्वतः येते आणि यावर्षी पहिल्यांदा माझ्या आईला घेऊन आलेली आहे, कारण की याच वर्षी मी ॲडव्होकेट झालेली आहे. माझ्यासाठी सर्वात मोठा सौभाग्याचा हा क्षण आहे, कारण की माझ्या अंगावर दिसणारा हा काळा कोट हे माझे श्रम 1%, पण 99% सावित्रीमाईंचा आणि महात्मा फुलेंचा संघर्ष आहे, जो आजन्म संघर्ष त्यांनी केला आणि बाबासाहेबांनी तोच संघर्ष संविधानामार्फत त्याला प्रोटेक्ट केलं, त्याचं संरक्षण केलं आणि त्याचाच आज दिसणारा हा माझ्या अंगावरचा काळा कोट. आणि सर्वच समाधान या गोष्टीचं आहे की ते संविधान पुढे नेण्याची संधी एक वकील म्हणून मला मिळते. आणि आजच्या क्षणी सर्वात जास्त आनंदाचा क्षण हा आहे, कारण की माझी आई या ठिकाणी आलेली आहे, जिने मला आणि माझ्या बहिणीला या वकिली वेशात पाठवलेलं आहे. त्यामुळे सर्वात आनंदाचा क्षण या ठिकाणी हाच आहे आणि म्हणून हे ऋण व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेली आहे.
अगोदरच्या काळामध्ये, मनुस्मृतीच्या काळामध्ये की चूल आणि मूल फक्त हे महिलांसाठी होतं, आता अनेक इथं स्त्रिया येत आहेत आणि या ठिकाणी येऊन अभिवादन करत आहेत, काय सांगाल?
मनुस्मृती असा ग्रंथ आहे जो दहन पात्रच होता माझ्या मते, कारण की तुम्ही फक्त विचार करा, आज नजरेला नजर भिडून बोलण्याची ही जी ताकद माझ्यामध्ये आलेली आहे, तुम्ही फक्त विचार करून बघा की 1800चा काळ आठवा, त्या काळामध्ये नसलेल्या सावित्रीबाई आठवा आणि मग आज आठवा की या ठिकाणी मी उभे राहू शकले असते का. माझ्यासाठी किती सौभाग्याचा हा क्षण आहे की मनुस्मृती दहनासारखा ऐतिहासिक क्षण या आपल्या इतिहासाला लाभला आणि त्याच्यामुळे आज हजारो स्त्रिया ज्या माझ्यासारख्या किंवा इतरही प्रकारच्या प्रोफेशन्समध्ये काम करतात अशा स्त्रिया आपल्याला लाभल्या. राष्ट्रपतीपासून ते वकिलापर्यंत एक स्त्री होऊ शकते. आपण नेहमी सर्व सर्व ठिकाणी ऐकतो की मंदिराची पुजारी होऊ शकत नाही, पण एका वकिलापासून राष्ट्रपतीपर्यंत होऊ शकते. आणि यासाठीच मनुस्मृती दहन आणि त्यानंतर सावित्रीबाईंचा संघर्ष ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
सावित्रीबाई यांची जयंती आहे, याबद्दल काय सांगाल सर?
आज आम्ही सर्वजण सावित्रीबाईंना अभिवादन करायला आलो. ज्या क्रांती सूर्य सावित्रीबाई फुलेंनी ह्या पुणे शहरापासून महिलांना पहिली शाळा चालू करण्याचं भाग्य त्यांच्या नशिबात होतं आणि त्यांनी त्या जगाला एक संदेश दिला की ज्या काळामध्ये महिलांना एका चौकटीतून बाहेर येता येत नव्हतं, त्या काळामध्ये मुलींची पहिली शाळा त्यांनी चालू केली. आज भारतामध्ये ज्या ज्या महिला दिसतात त्या सगळ्या ज्या अधिकारी असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, ही सगळी सावित्रीबाईंनी केलेल्या कामाची पुण्याई ही आज महिलांना मिळते. आज महिला 50%च्या पुढं आरक्षणामध्ये आहेत. सगळ्या नोकरी असेल, बाकीच्या सगळ्या क्षेत्रात महिला पुढं आहेत. ती सगळी सावित्रीबाईंनी केलेली चळवळ त्या काळातली महिलांसाठी उभी केली, ती चळवळ आज यशस्वी होताना दिसती. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी अभिवादन करायला आलो.
आणि एकूणच मागणी होती की सर, की त्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे, अशी एक सगळ्या ह्याच्या समाजाकडून एक.
मी त्यांना भारतरत्न द्यावं हे मी पत्र बी दिलं, पण आजपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंना केंद्र सरकारने अजून ते जाहीर केलं नाही, पण ते करायला पाहिजे. आणि एक मोठं काम त्यांनी या पुणे शहराबद्दल चालू केलं. आपण ज्या वास्तूमध्ये उभं होतो त्या वास्तूमध्ये दलितांना पाणी देण्याचं सुद्धा काम त्यांनी या वाड्यातनं केलं आणि मोठी क्रांती केलेली आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या दोन्ही दाम्पत्यांनी केलं आणि आपल्याला आज आपण मान ताट मानेने आपल्या महिला जगतायत, त्याचं सगळं श्रेय सावित्रीबाईंना जातं. मी त्यांना
आणि इथं एक स्मारक होणार आहे, तर त्या संदर्भामध्ये अजितदादांनी त्यांना मंजुरी देखील दिलेली आहे, याबद्दल सांगितलं. याबद्दलची आपली प्रतिक्रिया काय सर?
सावित्रीबाई फुलेंचं स्मारक पहिली शाळा जिथं होती तिथं होणार आहे.
भिडे, हां.
त्याच्यामध्ये अनेक सरकारामध्ये सगळ्या सरकारने काम केले. आज कोर्टाने त्याच्यामध्ये कोर्टामध्ये तो दावा जिंकला आणि सगळे भाडेकरी त्या ठिकाणी आज खाली केले. त्याचा आराखडा तयार आहे महानगरपालिकेकडे. थोड्या दिवसात तो आराखडा आपल्याला लक्षात येईल आणि एक चांगलं स्मारक सावित्रीबाईंचं त्या ठिकाणी होईल. पण ह्या दोघांचं स्मारक हे पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या जागेमध्ये हो. ती जागा अपुरी आहे, पण ती त्याच्याबरोबर एक देशाला प्रेरणादायी, ह्या दोघांनी केलेलं काम ह्या देशाला प्रेरणादायक व्हावं म्हणून एक मोठं स्मारक या पुणे शहराच्या आजूबाजूला करण्यात यावं अशी शासनाला विनंती.
आज सावित्रीबाई महात्मा फुले यांचे आज हे 193 जयंती या ठिकाणी महात्मा फुले वाडा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी केली जात आहे आणि या ठिकाणी अनेक जे काही महिला आहेत आणि क्षेत्रातली महिला या ठिकाणी येऊन माता सावित्री आणि महात्मा फुले यांना अभिवादन करत आहेत या ठिकाणी या महात्मा फुले वाड्यामध्ये. आणि पुणे येथील हे महात्मा फुले या ऐतिहासिक जे काही हे स्थळ आहे, या ठिकाणी सर्व जे शालेय विद्यार्थी असेल किंवा कॉलेजमधले विद्यार्थी आहेत, या ठिकाणी आवर्जून या महात्मा फुले वाड्याला भेट दिली पाहिजे पुण्यामध्ये येऊन, कारण की 1 तारखे 1 जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होते. तसंच अनेक स्त्रियाच्या जीवनामध्ये एक नवीन वर्ष महात्मा फुले आणि माता सावित्रीबाई फुले त्यांना जे मुलींसाठी पहिली शाळा ओपन केली आहे, जे भिडेवाड्यामध्ये या ठिकाणी आहे, तर सर्वांनी या स्थळांना भेट दिली पाहिजे आणि महात्मा फुले वाड्याला अवश्य येऊन या पुण्यामध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी येऊन अभिवादन केलं पाहिजे. आणि त्यांचे जे काही वास्तू आहे या ठिकाणी किंवा निवासस्थान आहे, या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे राहत होते, जेणेकरून त्यांनी कशा पद्धतीचं त्यांचं काम होतं, या ठिकाणी त्यांचे काही बोलके इथं चित्र आहेत, या त्या ठिकाणातून ते चित्राच्या माध्यमातून त्याचा इतिहास तिथं सांगण्यात आलेला आहे. आणि महात्मा फुलेंचा जो काही त्यांनी जे काय सांगलेले आहे, त्यांच्या काही पुस्तकाचे संदर्भ आहेत किंवा त्यांनी जे मृत्यूपत्र लिहिले आहे, अनेक अशा गोष्टी आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तर सर्वांनी या ठिकाणी अवश्य एकदा पुण्यामध्ये आल्याच्या नंतर महात्मा फुले वाड्याला भेट दिली पाहिजे. Republican 24 news, Pune.